माझं कुटुंब अक्षरशः उघड्यावरती पडलंय तरी मी या समाजाला न्याय देण्यासाठी मागं हटलो नाही. माझ्या समाजाला मी मायबाप मानलंय आणि माझा माझा मराठा समाजच माझ्यासाठी सगळं आहे. माझ्या समाजानं मला कधी काही कमी पडू दिलं नाही. मराठा समाजातल्या लोकांना समाजानं सुद्धा मला दुःख नाही द्यायला पाहिजे. मी मला तुमचे तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे या मराठा समाजाला की माय बापाहो, मी या समाजासाठी लढतोय तर एवढे का माझा समाज मोठा होईल म्हणून तुम्ही का आमच्या पाठीशी लागला? समाज मोठा करण्यासाठी लढायला निघालोय. माझ्या समाजानं खूप वेदना सहन केल्या, खूप त्रास सहन केलाय. माझ्या मायबाप समाजानं लेकरं शिकून खूप मोठे व्हावे ते स्वप्न बघितले. ते आरक्षणामुळे माझ्या समाजाचे लेकरं नाही मोठे होत. मला सरकारनं उघडं पाडायचं ठरवलंय. माझी या समाजापुढं या हिंगोलीचा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, मला उघडं पडू देऊ नका. यांनी ठरवलंय की मला उघडं पाडायचं आणि म्हणून जरांगे जर लांब गेला तर मराठा समाजाला इतका निष्ठावान कुणीच मिळू शकणार नाही. याला संपवा, याला बदनाम करा, पण याला संपवा. यांनी मला उघडं पाडायचं ठरवलंय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, आपला समाज मोठा होईपर्यंत उघडं पडू देऊ नका. मला तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची गरज आहे.